संतोष देशमुख यांना न्याय मिळणार का असा सवाल संजय राऊत यांनी उपस्थित केलाय. पालकमंत्री कुणीही झालं तरी न्याय मिळणार का असा सवाल त्यांनी केलाय. सोमनाथ सूर्यवंशीला खरा न्याय मिळणार का, संजय राऊत यांनी सवाल उपस्थित केलाय. महाराष्ट्राच्या चित्ररथाविषयी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना विचारलं पाहिजे, शिवसेना म्हणून मिरवणाऱ्या उपमुख्यमंत्र्यांना विचारायला हवं असा टोलाही राऊतांनी लगावलाय.
आपला आर्थिक गल्ला पक्षाचा किंवा स्वतःचा भरावा म्हणून एकत्र येऊन हे सरकार स्थापन करतात. त्याच्यामुळे शेवटपर्यंत आधी मंत्रिपदासाठी, मग जागा वाटप, खाते वाटप, पालकमंत्रीपद. आता कोणाला काही बीडचं पालकमंत्रीपद मुंड्यांना मिळालं एखादं कोणत्याही, तर संतोष देशमुखला न्याय मिळणार आहे का मला सांगा? परभणीमधलं पालकमंत्रीपद अ ब क ला मिळालं म्हणून ज्या सोमनाथ सूर्यवंशीची पोलीस कोठडीमध्ये हत्या झाली त्याला खरोखर न्याय मिळू शकतोय का? मुंबईमध्ये, उपनगरामध्ये किंवा ठाण्याच्या पालकमंत्रीपदाबाबत रस्सीखेच सुरू आहे. शिवसेना आम्ही विचारलेच प्रश्न याआधी, आम्ही एकत्र असताना विचारलेले आहेत. महाराष्ट्रासारख्या राज्याच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा सांगणाऱ्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राचा चित्ररथ का डावलला? हे या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि स्वतःला शिवसेना प्रमुख म्हणून घेणारे मोदी शहांच्या कृपेने एकनाथजी शिंदे आणि त्यांच्या लोकांनी Devendra Fadnavis आंच्या घरासमोर उभं राहून विचारायला पाहिजे.